स्त्रिया म्हणतात. गरिबांची संपत्ती आणि असणारा वैभव. पण हो, नियमाप्रमाणे सेवक माझ्या आश्रित असतात. आज एकाचाही पत्ता नाहीये. थोडा वेळ त्यांची वाट पाहूया.
राम राम.
होय, म्हणजे तू काय मला जावळ पाहून आला की काय?
आ जाऊ नाही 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 नाही, तसलं नाही काय.
काय होय?
नाही नाही, नको नको.
अरे मी सांगतो म्हणून हो.
भाऊ, मग तुमच्या आईला विचारून या की जावं नाही कलय.
होय.
अयो.
सेवका, तू आलास आणि जोडीदार.
हो, मी आलो.
अरे नियमाप्रमाणे ड्युटी येण्यास लेट झालेला आहे.
हो, मग तेच म्हणतो ना, मी एवढ्या लवकर येऊन सुद्धा उशीर झालो का?
लवकर येऊन उशीर झाला का?
मी अहो एवढ्या लवकर आलो तरी म्हणता उशीर झालाय. सकाळी मी किती वाजता येतो?
अरे नियमाप्रमाणे तू 8 वाजता येतोय.
आता वाजले किती?
10.
तेच म्हणतो, का वाजले?
काय
रोजच्या पेक्षा आज लयच डेंजर आहे. हा, लय अवघड झालं महाराज.
सेवका, म्हणजे असं काय घडलेलं आहे?
हा, अहो काय सांगायचंय महाराज, माझं दुखणं तुम्हाला सांगून फायदा आहे का?
अरे म्हणजे तुझ्या घरी नेमकी अडचण काय भासली?
लय मोठं नुकसान.
काय झालंय
अहो एवढं मोठं नुकसान तुम्हाला जर ऐकायला तुमच्या कानावर पडलं ना, तुम्ही 2-4 दिवस जेवणार नाही महाराज. हो.
सेवका?
हा,
अरे म्हणजे असे काय कारण घडले?
काय सांगायचंय महाराज, माझी सायकल वाघाने खाली.
अरे लोखंडाची सायकल तिला वाघाने खाली
तुम्हाला नाही कळलं?
नाही.
काय बावळाट माणूस आहे.
बावळट चक्कपणी आम्हाला बावळट म्हणतोय.
तुम्हाला बावळाट नाही म्हणलो मी, बाव आणि तुम्ही मी बाव.
काही हरकत नाहीये.
सांगू काय सांगायचंय महाराज, मी सकाळी ड्युटीवरती किती वाजता येतो?
नियमाप्रमाणे 8 वाजता येतो,
8 वाजता येतो. संध्याकाळी ड्युटीवरनं किती वाजता जातो?
6 वाजता.
6 वाजता जातो.
6च्या पुढं करायचं काय?
मग काय झालंय?
मी एक शेळीचं छोटस पिल्लू घेतलं, छोटस पिल्लू, शेळीचं पिल्लू.
बरोबर आहे.
त्याला लहानाचं मोठं केलं, त्याला लहानाचं मोठं केलं, रानामध्ये त्याला चारायला नेलं.
चालायला नेला.
हो, आता थोडंफार मोठं झालं तर थोडंफार चारा पाणी पाहिजे का नाही?
बरोबर आहे.
आहे की नाही? असं रानामध्ये चारा नेलं, वरसुबाईच्या मंदिराच्या तिकडे नेलं. हा, मला ड्युटीवरती असं जागण्याची सवय आणि शांत वातावरणामध्ये मी असं झाडाला टेकून बसलो.
आणि मग काय झालं?
हा, झाडाला टेकून बसलो, मला लागली ना झोप.
झाडाला टेकून बसला.
हा,
आणि मग काय घडलंय?
अहो तेच तो चान्स मारला कोणी वाघ आणि
काय केलं?
ते शेळीचं पिल्लू खाल्लं ना महाराज.
मग वाघाने खाल्लं.
हा, शेळीचं पिल्लू खाल्लं, त्याचंच नाव मी सायकल ठेवलं होतं.
शेळीच्या पिल्लाचं नाव सायकल ठेवलं होतं.
हो, तुम्हाला वाटलं काय?
काही हरकत नाही. तू आलास, मला वाटलं खरोखर तुझी सायकल वाघाने खाली.
हा, ते वाघ का वाघ आहे तुमच्या का बावळट आहे का? कीर्तीवाला काय गेला काय मुंबईला? हो, ओय, इकडे लक्ष द्या.
सेवका, तू आलास आणि जोडीदार बोलावून घे.
हो, जोरदार आला. मूर्ख लेखाचा बावळट, अक्कल नाही त्याला. हा हा, स्टुपिड नॉनसेन्स बावळट, येऊ दे बघ.
अरे तो इथं आला नाहीये आणि तू कोणाशी बोलतोय?
हा, मी त्यालाच बोलतोय, येऊ दे.
काय सांगते रे?
भात राहणार फक्त येऊ दे. आला ना आला, एक अशी काना खाली टाकतो, फक्त येऊ दे त्याला इथे.
कोणाच्या?
हा, मूर्ख लेकाला कामाला आधी मध्ये पगारला सगळ्याच्या आधी. हा, फक्त येऊ दे, एका ठोक्यात जीव घालतो.
बोलावून घे.
मेघराजा ये रे ये, मेघराजा.
बोला लवकर.
ए जोरदार जोरदार.
बरं आहे ना?
बरं आहे ना?
नाही नाही नाही, महाराज महाराज, तुम्हाला म्हणतो बरं आहे ना? हा, तुम्हाला म्हणतो बरं आहे ना? हा काय तुमच्या आईचा?
आमच्या हरामखोर म्हणजे आमचा काय वडील बनवतो की काय?
नाही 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 नाही, असलं काहीच नाही. पण त्याला कळलं पाहिजे, तुमच्यापेक्षा कितीतरी वयाने तो मोठा
वयाने मोठा आहे.
बारीक आहे, कळतं का नाही?
मध्ये मध्ये बोलू नको, अजिबात बोलू नको.
नाही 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 महाराज, महाराज
बरोबर आहे.
हा संबंध काय त्याचा?
मला सांगा. नाही नाही महाराज, मला सांगा, टायमावर कधी येतोय का? येतोय का? कधी येतोय का?
सेवका,
विचारून घ्या त्याला, त्याला विचारून घ्या, टायमावर येतोय का? हा.
नेमाप्रमाणे दुसऱ्या लेट झालेला आहे.
कान सोडा, कानाला दिवस गेले.
अरे काय झालंय?
ए, इकडे, ए, इकडे. महाराज, महाराज मला सांगा, हा म्हणतोय कानाला दिवस गेले, काय बावळट आहे?
बरोबर आहे.
अरे कानाला दिवस गेला तुझ्या बायकोला.
काय सेवक हो,
हा अहो महाराज, नियमाप्रमाणे दुटी मी सगळ्यात आत उघड येतो, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
मग तुम्ही का अगोदर आले?
का?
महाराज
अरे नियमाप्रमाणे दरबारामध्ये तुम्ही माझ्या आधी येत असता, आज तुम्ही उशीर आलेला आहे.
हा होय ना. काय सांगायचं महाराज,
काय झालंय?
दुटीने निघालो, डबा हातामध्ये घेतला
डबा हातामध्ये घेतलाय.
आणि ना एक माणूस खड्ड्यामध्ये पडला.
अरे तो दारू प्यायला असेल.
दारू प्याला होता का काय माहिती, सगळी माणसं त्याच्याकडे हसत होती.
हसत होती.
हा
अरे किती मूर्ख आहे माणूस, खड्ड्यामध्ये पडला तर माणसं दुःखी होतात.
मी रडत होतो.
रडत होता कारण
हा कारण मीच खड्ड्यात पडलो होतो.
काय महाराज बघा ना, सांगतो तर सांगतोय, काय म्हणतोय? एक माणूस पडला होता आणि तो मीच पडलो होतो म्हणतोय.
काही हरकत नाही. सेवका हो, वितंडावाद बंद करा.
हा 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 हा
या ठिकाणी आज आम्ही भगवंताची सेवा पूजा करून चांगुनाला या ठिकाणी बोलावून घ्यायची होती, परंतु चांगुना देवपूजेसाठी बसलेली आहे.
हा हा हो बरोबर आहे.
काही हरकत नाही आहे.
हा
राज्य आनंदामध्ये आहे, प्रजा सुखी आहे, परंतु आपल्या राज्यामध्ये मन करमणुकीसाठी काहीतरी कार्यक्रम घेऊन या.
हो बरोबर आहे. हा हा तुमच्या मनाला आनंद झाला, त्या आनंदाच्या भरामध्ये काहीतरी कार्यक्रम ठेवायचा.
हो सेवका, काय कार्यक्रम आणतोय?
कार्यक्रम पैसा किती जाऊ दे ना.
हा
पैसा वाटेल तेवढा जाऊ दे.
हा बिंडुळीची बिंडुळी,
कमी आहे का आपल्याकडे? हा पैशाला कोण खाते? कोंबडी खाते का? हा हा हा
पैसा किती जाऊन दे, जातो तिथं कातकऱ्याच्या वाड्यावर जातो,
कळाला
काय करतो?
कातकऱ्याचा बेंडबाज आणतो ना.
असं नाही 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 यांनी
अरे दरबारामध्ये कातकरीचा बेंड राजा,
हा
काय विचित्र आणते का चांगली?
काही हरकत नाही. चांगला चांगला कार्यक्रम घेऊन या, उशीर झालेला आहे.
या या
ए चांगलं.
सेवका येतोय.
या या अशा 9 महिन्यांनी या.
काय रे बोलतो?
9 महिन्यांनी म्हणजे काय डिलिव्हरीचा प्रश्न आहे की काय?
हा?
येतोय.
ए बावळटा, ओ तू ये ना म्हणायचं नाही. ए, ए.
तुम्हाला आवाज घालायचं ना.
होय,
या ना, नको.
तुम्ही एक करा, तुम्ही एक करा, तुम्ही जाना
काय करू, काही हरकत नाहीये. जाणं म्हणजे काय देवाला सोडणार?
जावा
काही हरकत नाहीये.
काय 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 म्हणला?
जावा.
जावा.
हा, मापून होतील तर तुम्ही.
नको बाबा.
हॅलो हॅलो चेक.
ओ महाराज, आम्ही चांगला कार्यक्रम आणतो. याला मार खातोस. सुरुवात.
सुस्वागतम सुस्वागतम.